आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शिव पानंद रस्ते चळवळीमुळे ढोरजा-कोतुळ काशी विश्वनाथ रस्ता अनेक वर्षानंतर झाला खुला. शेतकऱ्यांच्या सहकार्याबद्दल तहसीलदार सचिन डोंगरे यांनी मानले आभार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सुप्रसिद्ध पुरातन शिवमंदिर असलेलं काशी विश्वनाथ मंदिराकडे जाणारा ढोरजा-कोतुळ शिवरस्ता अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता. दोन्ही बाजूनं अतिक्रमण झाल्यानं पायी चालणे, दुचाकी नेणे आणणे तसेच शेतमालाचे ने आण करण्यासाठी शेतकऱ्यांना हे शक्य नव्हतं. हा रस्ता खुला करण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी प्रयत्न केले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पानंद रस्ते, शिवरस्ते खुले करण्यासाठी विक्रमी पाऊल उचलले. यास शिवपानंद रस्ते चळवळीचे समन्वयक दादासाहेब जंगले यांनी साथ दिली. यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील अनेक रस्त्यांची मोजणी पूर्ण झाली आहे. काल तहसीलदार सचिन डोंगरे यांच्या उपस्थितीमध्ये ढोरजा-कोतुळ काशी विश्वनाथ मंदिराकडे जाणारा रस्ता हा खुला करण्यात आला. यावेळी स्थानिक रहिवासी भाऊसाहेब चव्हाण यांनी पार्श्वभूमी सांगितली.
भाऊसाहेब पोपट चव्हाण, मुक्काम पोस्ट कोतो, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. कोतुळ ढोरजा शिवरस्ता हा विश्वनाथ काशीनाथ रोड असून विश्वनाथ काशीनाथला 12 ते 13 गावाला शॉर्टकट आणि कमी वेळामध्ये जाणारा रोड आहे. ह्या रस्त्याविषयी आम्ही 2015ला तहसीलला अर्ज केला, नंतर 16ला बी केला. प्रतिसाद देत नव्हते. आम्ही उपोषणाचा अर्ज केले, ते म्हणले तुम्ही महिन्यात ही करू. नंतर असेच 2020ला तहसीलने निकाल दिला की तुम्ही तुमचे गट मोजून घ्या. आम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगितलं आपापली मोजणी करून घ्या, पण एकही शेतकरी मोजणीला तयार झाला नाही. पैसे भरायचा काहींचा प्रॉब्लेम असतो, काही भरण्याच्या मनस्थितीत नव्हते. पहिल्याच मिटिंगला आमचं नाव घेतलं त्यांनी. परत हद्दी खुणा झाल्या. सर्व शेतकऱ्यांनी सहमतीने आणि स्वखर्चाने सगळ्यांनी मदत करून रस्ता खुला केला.
आता याचा फायदा आपला काय होणार आहे?
फायदा आम्हाला असा झाला की आम्हाला आमच्या गाड्या कधी घरापर्यंत आल्या नाही. डांबरी रोड इथून 1 किलोमीटर, पाऊस असला तर आम्हाला गाड्या तिकडं नेऊन ठेवा लागायच्या आणि पाऊस बाहेर जर असलो पाऊस झाला तर गाड्या आमच्या तिकडं डांबरीच्या कडेलाच एखाद्याच्या वस्तीवर ठेवा लागायच्या. त्यामुळं आम्हाला आता कसल्या बी गाड्या आमचे ट्रक कधी आमच्या 12-13 वर्षात आमच्या घरापर्यंत दिसलीच नाही, असा विषय. आता ट्रक आमच्या घरापर्यंत प्रत्येक वावराला प्रत्येक शेतकऱ्याच्या याला रोडवर ट्रक 2 ट्रका संगत चालते असा रोड आम्हाला भेटला. चळवळीमुळे भरपूर आम्हाला जंगले पाटील, कडूस पाटील, तहसीलदार साहेब, सर्व अधिकाऱ्यांनी इतका सपोर्ट केला की तुम्ही धीर सोडू नका आणि आम्ही धीर सोडून दिलेला बी होता, पण हे चळवळीमुळे आम्ही धीर धरला आणि हे रस्ता आमचा खुला झाला.
तुम्हाला आता हे जो आता रस्ता तयार झाला याचा फायदा कसा होणार आहे, काय सांगाल?
भरपूर फायदा झाला ह्या रस्त्याचा आम्हाला. आणि बऱ्याच दिवसापासून आमची अपेक्षा होती की रस्ता खुला व्हायला पाहिजे. दोन्ही बाजूनी काट्या दोघांनी हे केलेलं होतं, दोघांचे गैरसमज होते, ते आता दूर झाले जंगले पाटलांच्या चळवळीच्या माध्यमातून आणि समन्वय साधून आम्ही स्वतः खर्चाने रस्ता खुला करून घेतला. आमचा जाण्याचा मार्ग मोकळा झाला. येताना शेतमालाला गाडी गाडी जागेवर येत नव्हती. आजची परिस्थिती अवघड होती, चिखला पाण्यात आम्हाला बाहेर जाता येत नव्हतं, ते सगळे मोकळे झालं आणि त्याच्यामुळे धन्यवाद साहेबांचे मी धन्यवाद मानतो आणि सर्व शेतकऱ्याला एक संदेश पाठवतो की गैरसमज कुणीही करू नये, या चळवळीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या समस्या दूर करून घ्यावात, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
ॲडव्होकेट गोरख कडूस यांनी यावेळी शेतकऱ्यांना शिवपानंद रस्ते खुले करण्याबाबत आवाहन केलं.
आपल्याबरोबर ॲडव्होकेट गोरख कडूस आहेत. खरं तर त्यांचा सुद्धा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. तर तुम्ही काय सांगाल, नेमकं शेतकऱ्यांनी आपल्याकडे येण्यासाठी काय केलं पाहिजे, आपण काय आवाहन कराल?
चळवळीच्या वतीने कायम पाठपुरावा केलेला आहे आणि त्यानुसार महसूल मंत्र्यांनी अगदी जे भूतून भविष्य असे निर्णय घेतलेत, शेतपानन शिवपानन शेतरस्ते, तर या रस्त्याच्या बाबत जे निर्णय झाले ते अगदी योग्य आहेत. प्रत्येकजण प्रत्येक शेतकरी हा रस्त्याने वगैरे ग्रासलेला आहे. म्हणजे आजपर्यंत पहा कोर्टात वगैरे दावे शक्यतो रस्त्याचे वगैरे जास्त आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना रस्त्याची जास्त गरज आहे. तर या चळवळीचा किंवा शासनाच्या योजनेचा फायदा घ्यावा आणि प्रत्येकाने लोकांनी जे नकाशावरील रस्ते असतील किंवा वैयक्तिक रस्ते असतील तर समंजसपणाने भूमिका घेऊन कोणाचाही कोणीही रस्ता अडवू नये. अगदी शासनाच्या योजनेचा परिपूर्ण फायदा घेऊन, म्हणजे मी तर म्हणतो शासनाच्या योजनेला गरजच पडली नाही पाहिजे. प्रत्येकाने आपल्या भावबंधाने वगैरे जे विषय आहेत ते कोर्टात न आणता इथं जेवढे बांधावरती मिटतील तर त्यासाठी शासनाच्या योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा.
शिवपानंद रस्ते चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले यांनी दक्ष टाइम्स 24 माहिती दिली.
त्यांनी खूप पुढाकार घेतलेला आहे आणि हा खूप जुना विषय होता, तो त्यांनी मार्गी लावलेला आहे. त्यांच्याकडनं समजून घेत खेतमध्ये अडचणी काय काय आल्या आणि त्या अडचणी कशा सोडल्या. तसं काय सांगाल, खरं हा रस्ता आता अनेक आता ग्रामस्थांनी या ठिकाणी आपली व्यथा सांगितलेली आहे, परंतु आपण पुढे झालात आणि हा विषय मार्गी लागला, काय सांगाल?
ज्यावेळेस ज्या वेळेस चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण आले मिटिंगला, सातत्याने उभा यायचे, उपस्थित राहायचे, त्यांची समस्या सांगायची. बरं, आपल्याकडे माझ्याकडे समस्या येणार आहे म्हणजे महाराष्ट्रातनं तालुक्यातनं सरसकट समस्या, प्रत्येकाला समस्या. आणि ती इतके फॉलोअप घ्यायचे ना, कधी कधी माझा चिडायचो, अहो थांबा म्हणायचो, कारण प्रशासन आहे, मोजणी कर्मचारी कमी आहेत आपल्याकडे, वेळ जातोय. पण मग नंतर पाहिलं की नाही म्हटले, त्यांनी एक दिवस बसले, म्हणले पाटील तुम्ही एकदा येऊन बघा की इतकी भयानक समस्या आहे. आणि खरंच ज्या दिवशी मी मोजणी करायला एक विजिट मारली, प्रत्यक्ष पाहणी केली, अशी भयान परिस्थिती होती की चालता येणार त्या रस्त्यानं. मग म्हटलं नाही, ह्यांची आता वेळेत आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना मग याची यात्रा येत होती, काशी विश्वनाथाची यात्रा. आणि त्यांनी काय होत होतं की म्हटलं आता ही यात्रेनिमित्त आणि दोन्ही की त्या दिवशी रस्ताही खुला होऊन जाईल त्यांचा, आणि जो संघर्ष त्यांचा वर्षानुवर्षाचा चाललेला आहे तो कुठेतरी संपुष्टात येईल. आणि त्या दिवशी खुला करायला आल्यानंतर अक्षरशः तुम्हाला सांगतो की ज्या शेतकऱ्यांचा गैरसमज होते किंवा थोडंसं त्यांची शंका होत्या, गैरसमज म्हणण्यापेक्षा शंका होत्या, त्या दूर केल्यानंतर अक्षरशः सर्वांनी इतकं सहकार्य केलं. पूर्ण रस्ता आज प्रत्येक शेतकरी आज पुढे येऊन पुढाकाराने काम करतोय. आणि त्यामध्ये शेतकरी झालं किंवा तहसीलदार जे आता आलेले आहेत, तर आल्यापासून त्यांनी जी कामाची गती धडाडी लावली की त्यांनी एकच शब्द दिला की हे काम आपणला जे पेंडन्सी आहे तुम्ही फक्त पुढं आम्ही लागेल तेवढं सहकार्य करू. आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण ताकद द्यायचं काम केलंय. आणि आज जे चाललंय कामं पूर्ण त्या ताकदीनिशी, आणि तालुक्यातले जवळपास आता 40 रस्ते मोजलेत आपण, त्यातले 3-4 खुले केलेले आहेत, 35 रस्त्यांच्या हद्दीनिची तिथं तारखा आपण करायला सुरुवात केलेली. जसं रेकॉर्ड बसेल तसं आपण पूर्ण कंप्लीट करून रस्ते खुले करायचं काम करतोय.
श्रीगोंदा तालुक्याचे तहसीलदार सचिन डोंगरे यांनी दक्ष टाइम्स 24ला बोलताना शेतकऱ्यांचे आभार मानले.
या ठिकाणी आपल्याबरोबर तहसीलदार सचिन डोंगरे साहेब आहेत. खरं तर त्यांनी आल्यापासून दादासाहेबांनी सांगितलं धडाडीनं काम चालवलं आहे, पेंडन्सी जी कार्यालयातली आहे ती काढण्याचं काम सुरू केलं आहे. त्याचबरोबर पाणंद रस्ते असतील, शेतरस्ते असतील, असे विषय हाताळणे त्यांनी हाताशी घेतलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलत. साहेब, काय सांगाल, खरं तर हा खूप अवघड विषय होता आणि आपण खूप सहजतेने हाताळताय, या पाठीमागे नेमकं काय अर्थ काय?
शासनाच्या पाणंद आणि शिवरस्ते खुले करण्याच्या मोहिमेअंतर्गत हा कोतुळ ढोरजे हा रस्ता जो होता यावर दोन्ही बाजूनी अतिक्रमण होते, त्यामुळे या ठिकाणावरून ट्रॅक्टर पण जाता येत नव्हता. परंतु ग्रामस्थांनी अत्यंत समजुतीने जे सर्व नंबरचे मोजणी आहे ती मोजणी करून घेतली आणि स्वखर्चाने हा रस्ता खुला केला. या कामी सर्व ग्रामस्थांनी जी भूमिका घेतली ती अत्यंत कौतुकास्पद भूमिका आहे, चांगली भूमिका आहे. आणि यामुळे जवळपास शेतकऱ्यांचा 15 किलोमीटरचा प्रवास वाचतोय आणि 3 किलोमीटरचा हा रस्ता खुला झाला आणि 7 गावातल्या लोकांना ह्याचा फायदा होईल. हा अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम तालुक्यातल्या सर्व लोकांनी याचा आदर्श घ्यावा आणि जे ज्या ठिकाणी काय असे वाद आहेत ते सर्व वाद असे मिटवावेत. त्यासाठी आम्ही नक्कीच त्यांना मदत करू, सहकार्य करू. ज्या काही आमची मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहू आणि त्यांना ते वाद मिटले तर तालुका आपला चांगला होईल.
शेतकऱ्यांच्या शेतमालाची ने आण करण्यासाठी रस्त्याची गरज असताना आपापसातील किरकोळ हेवेदाव्यामुळे प्रशासनही हतबल होतं. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी शिवपानंद रस्ते चळवळीत सहकार्य करावं असं आवाहन दादासाहेब जंगले यांनी बोलताना केलं आहे.
Shrirang Salve Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.